नमस्कार, मी अभिषेक सुनील खेरडे, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. थोडं आजारपण असल्यामुळं आपणास हा अंदाज उशिरा देतोय, पण शेतकरी मित्रांनो काळजी नसावी, कारण आपण या अगोदर जो अंदाज दिलेला होता त्याच्या अंदाजाच्या शेवटीच आपण सांगितलेलं होतं की पुढील जो कमी दाब आहे तो बंगालच्या उपसागरामध्ये बनतोय आणि त्याचा प्रभाव आपल्याला उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये आपल्याला बघावयास मिळेल. पण शेतकरी मित्रांनो, आता सध्या काय होतंय की त्यात थोडा <clears throat> बदल होताना दिसतंय. कसं आहे, मी आता आज दिवसभरामध्ये बऱ्याच जणांचे एक अंदाज बघितले की सर्वांचं म्हणणं आहे की हा जो पाऊस आहे, हा जो कमी दाब आहे, सध्याचा जो कमी दाब आहे तो मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे जातोय. पण आता लेटेस्ट माझे जे पॅरामीटर्स आता ज्यावरून मी अंदाज देतो त्यानुसार आता बघितलं तर यामध्ये थोडा बदल होताना दिसतोय. तर तो बदल कसा राहतोय आणि कुठून जातोय नेमकं ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर सध्याची जी भौगोलिक परिस्थिती त्याचा एक आढावा घेऊया. मान्सून ट्रफ जो आहे जो आपल्या नॉर्मल पोझिशनच्या बराचसा दक्षिणेकडे झुकलेला आहे. त्याचं दक्षिण भागाचं जे टोक आहे ते आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये आहे. तर इकडं पश्चिमचं जे टोक आहे ते जैसलमेर, इकडे चित्तोडगड, बैतूल, आपलं विदर्भामधील ब्रह्मपुरी, तसेच इकडे आपलं हे जे जगदलपूर आहे आपल्या छत्तीसगडमधील, असा हा मान्सून ट्रफ जो आहे तो असा झुकलेला आहे. आपण बघू शकता असा झुकलेला आहे मान्सून ट्रफ. तर काय होतंय, हा मान्सून ट्रफ आपल्या महाराष्ट्रावरून महाराष्ट्राकडे झुकला असल्यामुळे आता जो कमी दाब आहे तो या ट्रफच्या खालून जाणार आहे. म्हणजेच काय होतंय की हा जो आताचा जो पाऊस आहे तो आता सध्या इथे आपल्या आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर तसेच थोडासा ओडिशाच्या किनारपट्टीवर आपणास सध्या आहे. तर आज रात्री काय होतंय की हा जो कमी दाबाचा जो प्रदेश आहे तो तेलंगणा मार्गे राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये त्याचं आगमन होत आहे रात्री. तर याचा जो प्रभाव आहे तो दक्षिण मराठवाड्याला जास्त राहणार आहे. तर सध्याच्या जर लेटेस्ट जर त्याचा जर मार्ग बघितला तर हा जो आहे तो दक्षिण मराठवाडा, तसंच इकडे दक्षिण जे आपलं महाराष्ट्र आहे म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर या राज्यांना याचा धोका जास्त दिसतोय. आणि असा होऊन हा इकडे मध्य महाराष्ट्राकडून अरबी समुद्राकडे जाताना दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, जसे की आपण बरेच जणांनी सांगितलेलं आहे की याचा जो प्रभाव आहे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त दिसतोय. तर आताच्या लेटेस्ट अंदाजानुसार असं दिसतंय की याचा जो प्रभाव आहे तो राज्याच्या आपल्या दक्षिण भागाला जास्त प्रभाव त्याचा पडणार आहे आणि तो इकडे अरबी समुद्राकडे जाणार आहे. सध्या हे ठळक कमी दाबाचं क्षेत्र झालेलं आहे. त्याचं पुढे रूपांतर डीप डिप्रेशनमध्ये पण होऊ शकते आणि समोर जाऊन त्याची चक्रीवादळामध्ये पण एक रूपांतर होऊ शकते. तर आणखीन पुढे आपण पुढील अंदाज पण आता देऊया. नेमकं पुढील आठवड्यामध्ये काय होतंय, इथे 6 तारखेला परत एक अरबी समुद्रामध्ये आपल्या सॉरी बंगालच्या उपसागरामध्ये परत एकदा हालचाल होताना दिसत आहे. तर साधारण 7 तारखेला अजून एक कमी दाब बनतोय. त्याचा मार्ग पण उत्तर आपल्या महाराष्ट्रावरच दिसतोय, म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागातनं दिसतोय. आणि त्याच्या पुढे अजून एक कमी दाब बनतोय जो आपल्या सप्टेंबरच्या 13 तारखेला बनतोय बंगालच्या उपसागरामध्ये. त्याचा मार्ग जर बघितला तर तो टोटल आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मध्य भागातून जातोय. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जसं की मी सुरुवातपासून सांगतोय की यावर्षी भरपूर पाऊस राहणार आहे आणि ऑक्टोबरच्या 22 पर्यंत पाऊस राहणार आहे, तर ते आता 100% खरं होत आहे. आणि IMDने सुद्धा आता काल परवाच्या अंदाजामध्ये कबूल केलेला आहे की पाऊस हा लांबणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं समजू नका की हा जो कमी दाब आहे तो दक्षिण महाराष्ट्रातनं चालला आहे तर म्हणून इकडे वर उत्तरच्या भागामधील जे परिसर आहे त्यामुळे त्यांना धोका नाही आहे. धोका हा आपल्या महाराष्ट्र राज्याला आहे. याचा पडसाद आपल्याला विदर्भामध्ये पण बघायला मिळेल, तर ते आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये पण बघायला मिळेल. पण मी जे सांगतोय त्यानुसार थोडं दक्षिण भागाला याचा धोका जास्त होतोय. म्हणजे लातूर झालं, नांदेड झालं, धाराशिव झालं, सोलापूर झालं, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, तसंच इकडे कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रातील इकडे नाशिक वगैरे या भागामध्ये पण याचा पडसाद आपल्याला बघावयास मिळेल. म्हणून शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, आपणास एकच विनंती आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना पण व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.